बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे सकल मराठा समाज बांधवाच्या वतीने मुंबईमध्ये आझाद मैदानावर सुरू असलेले मराठा आरक्षणाचे आंदोलन आणि त्या आंदोलनस्थळी मराठा योद्धे माननीय मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे आणि त्या ठिकाणी लाखोंचा जनसमुदाय मराठा बांधव या मुंबईमध्ये आहेत आणि त्यांच्या खाण्यापिण्यासाठीची तारांबळ पाहून उमदी येथील सकल मराठा समाज बांधवांनी आज एक टेम्पो या ठिकाणी जेवण पाठवलेलं आहे. मुंबईमध्ये जे काय मराठा बांधव आंदोलनस्थळी आहेत त्यांच्या त्यांची उपासमार होऊ नये यासाठी एक टेम्पो जेवण या ठिकाणी पाठवण्यात आलं आहे.
सकल मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मुंबई येथे आझाद मैदानावरती चाललेल्या मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून सकल मराठा समाज उमदी यांच्या वतीनं मोफत जेवण त्या आंदोलनकर्त्यांना आम्ही उमदीतून पाठवत आहे आणि सर्व उमदीकरांचा या जरांगे साहेबांच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा आहे.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.